नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकोणावीस जून वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक तीनशे चोवीस, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एकशे तीस, किमान दर एकशे सत्तर, कमाल दर चारशे पन्नास, सर्वसाधारण दर तीनशे दहा रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक पाचशे अकरा, किमान दर दोनशे चाळीस, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. खेड चाकण आवक दोनशे शहाण्णव, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. पुणे आवक बत्तीसशे सहासष्ट, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक चारशे सत्त्याऐंशी, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. मुंबई आवक अठ्ठावीसशे ऐंशी, किमान दर तीनशे वीस, कमाल दर चारशे चाळीस, सर्वसाधारण दर तीनशे ऐंशी रुपये कॅरेट.